नमस्कार, मी शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत, शिवाजीपेठ कोल्हापूर, अग्गळ पग्गळ कोल्हापुरी. मित्र, माफ करा, बऱ्याच वेळाने आपलं आज दर्शन होतंय. अखंड महाराष्ट्र राज्यामध्ये इलेक्शनचा एक फिवर आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक शहरात जिकडं तिकडं ईर्ष्या चालू आहे. पक्षापक्षांची, गटागटांची, तटातटांची, नेत्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची झुंबड हो. पण या सगळ्यात बाकी एकमेव म्हणजे नशीबवान आणि मान असलेली एकमेव व्यक्ती कुठली असेल तर तो मतदार राजा आहे मित्र. मतदार राजा पाच वर्षानंतर आता त्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं काय काय हो, चाय पे चर्चा, खाने पे चर्चा, पीने पे पीने पे भी चर्चा यार चलती है किधर किधर न जाने कहाँ कहाँ है, बस चर्चा चाहिए. आणि वरच्या वरच्या नाहीत पाहिजेत. ओके, तर अशा पद्धतीनं या सगळ्या फिवरमध्ये या अत्यंत मोलाचं काम करणाऱ्या या मतदार राजाला मला आज म्हणावं वाटते की जय देव जय देव मतदार राजा, लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा, जय देव जय देव. खरोखर हा बोंब बाजा टाळायचं कुणाच्या हातात असेल तर ते फक्त काय मतदार राजाच्या हातात आहे. म्हणून अरे आली पाच वर्षे, आली का झाली? आ अरे झाली पाच वर्षे, आली तुझी वेळ, कैक तुला लावतील चिक्कीचा गुळ, मनात येड्या त्यांच्या धनसत्ता खूळ, आज बोलून गोड उद्या धावतील सूळ. जय देव जय देव जय देव जय देव मतदार राजा, हे लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा, जय देव जय देव. अरे लवकर उठून वेड्या मतदान करून ये, किमान तुझ्या नावचं बोगस टाळून ये. पाच पाच बॅलेट पेपरवर शिक्का मारायची, आता चार चार वेळा शाही पण लावून येत्यात. म्हणून लवकर उठून वेड्या मतदान करून ये, किमान तुझ्या नावचं बोगस टाळून ये. अरे विचार करून पक्का बटन दाबून ये, हक्क पंचवार्षिक हाच बजावून ये. जय देव जय देव मतदार राजा, लाडक्या माझ्या. माझ्या म्हणजे ती म्हणतात बरं काय, प्रत्येक लाड पुरी होता तुझं. अरे लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा, जय देव जय देव.
विचार करून वेड्या करतो मतदान, निवडून दूर कर साऱ्या जिल्ह्यातील घाण. हा काय सांगतोय, जी घाण आहे ती काढून टाकली पाहिजे. आणि पंधरा वीस वर्षापूर्वीचं गाणं आहे म्हणून लिहिलेली ओळ आहे. अरे जैन्याळ कांबळवाडी गाव बघ छान, आणि शहरी तुझी आकारे रस्त्यावर घाण. जय देव जय देव जय देव जय देव, मतदार राजा रे लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा. जय देव जय देव. आता बोर्ड बघशील सगळ्या गावात ढीग बोर्ड. अरे डिजिटल फलका पाहून जाऊ नको भुलून, रात्री झोकून त्यांची येऊ नको डुलून. डिजिटल फलका पाहून जाऊ नको भुलून, रात्री झोकून त्यांची येऊ नको डुलून. नेता निवड तर तू तोलून मोलून, साऱ्या गावाच जो फेडेल ऋण. जय देव जय देव जय देव जय देव, मतदार राजा हो लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा. जय देव जय देव. आणि नेता नेता निवडताना पण कसा निवडला पाहिजे? हा अरे शहराच्या प्रश्नाची जाण त्यास हवी, असेल सुशिक्षित जो दृष्टी ज्यास नवी, शाहू नगरीची महती त्यास सोठावी. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नगराची काही काही वैशिष्ट्य आहेत, ती सगळी वैशिष्ट्य त्या त्या नगराची खासियत, त्याची नक्की विकासाची दूरदृष्टीची जाण असणारा नेता प्रत्येक जिल्ह्यातनं निवडून यावा म्हणून. आणि शाहू नगरीची महती ज्यास सोठावी, या शहराच्या प्रश्नाची जाण ज्यास हवी, पुढच्या पिढीस त्याने द्यावी संजीवनी. जय देव जय देव जय देव जय देव, मतदार राजा लाडक्या माझ्या, लवकर जागा होनी टाळ बोंब बाजा. जय देव जय देव. हो तर मित्र, अशा पद्धतीने हा जो काही मतदार जागरण अभियान म्हणायचं या लोककलेतला प्रकार आहे. आरती असू दे, पोवाडा असू दे, अभंग असू दे, दोहा असू दे, ओवी असू दे, लावणी असू दे, नानाविध प्रकार लोककलेतले आहेत. त्यातला हा लोककलेतला लोकांनी लोकांच्या मनोरंजनासाठी, मनोरंजन करता करता प्रबोधन, प्रबोधन करता करता परिवर्तनवादी एक आरती मी आज तुमच्या पुढे ठेवतोय. ही महाराष्ट्रातल्या ही जी आरती आहे ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, म्हणजे जिथं पण मराठी रसिक मराठी कान म्हणत नाही मी, मराठी भाषा जाणणारा मतदार जिथपर्यंत आहे त्या प्रत्येक मतदाराच्या पुढे तुम्ही तेवढी ही काय करावी, शेअर करावी, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला पुढच्या पार्टला आपण बघूया महालक्ष्मी मंदिरातला, अंबाबाईच्या देवळातला एक अनोखा प्रकार की खरोखर कोल्हापुरातली ही गोष्ट फार कमी लोकांना माहिती आहे. अखंड शहरात दोनशे ते अडीचशे जणांना माहित आहे अशी गोष्ट मी आपल्या पुढे घेऊन येतोय. तर हा जो पार्ट माझा जो काय आता मी रिलीज करतोय तो मराठी मतदार जिथपर्यंत आहे त्या प्रत्येक मराठी मतदारा मतदाराला ऐकायला मिळावा म्हणून आपण जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटला हो किमान की या मतदार राजासाठी दिलेला संदेश चांगला आहे म्हणून, नाहीतर आपण आरत्या सगळ्या देवाच्या म्हणतोयच. आज ही बाकी मतदार राजाची मी आरती तुमच्या पुढे ठेवतोय, गोड मानून घ्या मित्र. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.